उद्यापासून घरगुती गॅस सिलेंडर 200 रुपयांनी स्वस्त, महिलांना दिलासा. उद्यापासून LPG gas सिलेंडरमध्ये मोठी घसरण. NDA सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळे महागाईपासून दिलासा मिळावा यासाठी सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय अपेक्षित आहेत. यात सर्वसामान्य गॅस ग्राहकांना सबसिडी देण्याचा विचार आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांना वर्षभरात 3 मोफत सिलेंडर देण्याचा प्रस्ताव महत्त्वाचा आहे. गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यास आणि सबसिडी दिल्यास गरीब कुटुंबांना महागाईपासून दिलासा मिळेल. सरकारच्या या पावलामुळे सर्वसामान्य कुटुंबांना मोठा फायदा होईल आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल. असा उपाययोजनांनी महागाईवर नियंत्रण मिळवणे शक्य होईल आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळवण्यासाठी सरकारने घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी महत्त्वाची ठरेल. उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांना वर्षभरात 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा प्रस्ताव राजस्थान सरकारने आणला आहे. इतर राज्यातील महिला देखील अशी मागणी करत आहेत. गॅस सिलेंडरवर सबसिडी मिळाल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना आर्थिक फायदा होईल. त्यामुळे त्यांच्या घरगुती खर्चात मोठी बचत होईल आणि जीवनमान उंचावेल. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक कुटुंबाला दिलासा मिळाला आहे. तसेच जास्तीत जास्त महिलांना पण दिलासा मिळाला आहे. कारण का तर महागाईमुळे महिलांचे बजेट कोलमडत होते, त्यामुळे आता महिलांनासुद्धा दिलासा मिळाला आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24 Solapur.